केस मागे घेण्याच्या कारणावरून दोन गटात तुंबळ मारामारी झाली. दोन गट लोखंडी कोयते आणि दांडके घेऊन एकमेकांवर तुटून पडले. यात दोन्ही गटांनी परस्पर विरोधी फिर्याद दिली असून दोन्ही गटातील एकूण 11 जणांवर MIDC police ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रेहानवर केलेली पोलीस केस मागे घे म्हणत चापट मारून शिवीगाळ केल्याप्रकरणी vasim kazi व त्याच्या इतर 5 जणांनी साहिल saipan shaikh वय 27 राहणार धनलक्ष्मी नगर विडी घरकुल यांनी गुरुवारी फिर्याद दिली. ही घटना 28 ऑगस्ट रोजी रात्री धनलक्ष्मी चौक येथे घडली. दुसऱ्या गटातील सरफराज अब्दुल करीम काझी वय 35 राहणार पाथरूड चौक पाच्छापेठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सोहेल शेख राहणार धनलक्ष्मी नगर विडी घरकुल व त्याच्या अन्य 3 साथीदारांनी मिळून लोखंडी कोयत्याने व दांडक्याने मारून जखमी केले. यात सरफराज गंभीर जखमी झाला आहे. या घटनेचा तपास नवले करत आहेत.